आज गुरुवार 20 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीच्या दरात पुन्हा एकदा बदल पाहायला मिळत आहे. पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 211 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6770 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7040 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7505 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 693 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर 7571 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 7571 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे तुरीला 2785 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6190 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7680 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7730 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 10,371 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे 107 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6870 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7340 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे 72 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6875 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7005 रुपये.